गुन्ह्यांच्या तपासाला अधिक गती देण्यासाठी आणि गुन्ह्यामध्ये आरोपींना शिक्षा होण्याचं प्रमाण वाढवण्यासाठी पिंपरी-चिंचवड पोलीस दलाला आता न्यायसहाय्यक वैद्यकीय पथक आणि एक अत्याधुनिक व्हॅन मिळाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने ही विशेष व्हॅन दिली असून पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांच्या हस्ते सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या व्हॅनचे उद्घाटन झाले. एक जुलै दोन हजार चोवीस पासून संपूर्ण देशात नवीन कायदे लागू झाले आहेत. यामध्ये भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम यांचा समावेश आहे. या नवीन कायद्यानुसार ज्या गुन्ह्यांना सात वर्षे किंवा त्याहून अधिक शिक्षेची तरतूद आहे, अशा घटनांचा तपास करण्यासाठी घटनास्थळावरून वैज्ञानिक पद्धतीने पुरावे गोळा करणे अनिवार्य आहे. यासाठीच या न्यायसहाय्यक वैद्यकीय पथकाची आणि व्हॅनची खूप आवश्यकता होती. या व्हॅनमध्ये तपासणीसाठी आवश्यक असलेली सर्व अत्याधुनिक उपकरणे आणि किट्स उपलब्ध आहेत. यामध्ये N D P S, D N A, पावलांचे ठसे, सायबर तपासणी, आग आणि स्फोटक तपासणी, बुलेट टेस्टिंग, रक्तांचे नमुने तपासणी आणि बलात्कार प्रकरणांसाठी रक्त व वीर्य तपासणी किटचा समावेश आहे. या व्हॅनमध्ये सहा न्यायसहाय्यक वैद्यकीय तज्ज्ञ नेमण्यात आले आहेत, जे घटनास्थळी जाऊन पुरावे गोळा करतील. या अत्याधुनिक सुविधेमुळे गुन्ह्यांचे पुरावे जलद आणि अचूकपणे गोळा करता येतील, ज्यामुळे पोलिसांना तपास करणे सोपे जाईल. त्यामुळे आरोपींना शिक्षा होण्याचं प्रमाण वाढण्यास नक्कीच मदत होईल. पिंपरी-चिंचवड पोलीस दलातील हे नवीन पाऊल गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि न्यायव्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी महत्त्वाचे ठरेल.